पेट्रोल डिझेलच्या दरात कपात होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी ही कपात करून नागरिकांना दिलासा देण्याचे केंद्र सरकारचे प्रयत्न राहतील. पेट्रोल आणि डिझेल किमान 10 रुपयांनी स्वस्त होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्यामागील कारण म्हणजे कच्च्या तेलाच्या जागतिक किमतीत झालेली घसरण आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, मागील एका वर्षात कच्च्या तेलाच्या किमती किमान 12 टक्क्यांनी कमी झाल्या आहे. तथापि, तेल कंपन्यांनी अद्यापही किमती कमी केलेल्या नाहीत. कंपन्यांकडून शेवटची कपात एप्रिल 2022मध्ये करण्यात आली होती. सध्या देशातील बहुतांश भागात पेट्रोलचा प्रति लिटर दर 100 रुपयांच्या वर व डिझेलचा दर प्रति लिटर 90 रुपयांच्या वर आहे. किमती कमी झाल्याने पेट्रोलियम कंपन्यांच्या नफेत मोठी वाढ झाली आहे. मात्र आता केंद्र सरकार पेट्रोल डिझेलच्या दरात कपात करण्याचा गांभीर्याने विचार करीत असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. Shankhanaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.